महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जुने वेतन निवृत्तीवेतनसोबत मिळणार वाढीव पन्नास टक्केप्रमाणे डी ए व सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता थकबाकी. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी जानेवारी दोन हजार चोवीसपासून वाढीव चार टक्के डी ए व सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता मिळणार असल्याने कर्मचाऱ्यांना एकाच वेळी दुहेरी फायदा होणार आहे. वाढीव चार टक्के महागाई भत्त्याचा लाभ. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी दोन हजार चोवीसपासून चार टक्के वाढीव महागाई भत्त्याचा लाभ अनुज्ञेय करण्यात येणार असल्याने राज्य कर्मचाऱ्यांना आता एकूण पन्नास टक्के दराने डी ए लागू करण्यात येणार आहे. याबाबत अधिकृत शासन निर्णय जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत निर्गमित होण्याची शक्यता आहे. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांना माहे जून पेड इन जुलै वेतन निवृत्तीवेतन देयकासोबत वाढीव पन्नास टक्के दराने महागाई भत्त्याचा लाभ डी ए फरकासह अनुज्ञेय करण्यात येईल. सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता. राज्य कर्मचाऱ्यांना वित्त विभाग दिनांक तीस एक दोन हजार एकोणीसनुसार सातव्या वेतन आयोगाची थकबाकी सन दोन हजार एकोणीस वीसपासून पुढील पाच वर्षांमध्ये पाच समान हप्त्यामध्ये कर्मचाऱ्यांना अदा करण्याचे निर्देश करण्यात आले. राज्यात कोविड रोगाच्या साथीमुळे राज्य कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतनधारकांना दिनांक एक जुलै दोन हजार एकवीस रोजी देय असलेला सातव्या वेतन आयोगाचा तिसरा हप्ता दिनांक नऊ मे दोन हजार बावीस रोजीच्या नियमानुसार अदा करण्यात आले आहे. तर एक जुलै दोन हजार बावीस रोजी देय असलेला सातव्या वेतन आयोगाचा चौथा हप्ता हा जून महिन्यात दोन हजार तेवीसच्या वेतन निवृत्तीवेतन देयकासोबत अदा करण्यात आला. तर जुलै दोन हजार तेवीसमध्ये देय सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता जून वेतन देयकासोबत अदा करण्यात येईल. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच व्हिडिओ आपल्या.